दर दर भी बनाते हो, अब लाज रखो बाबा, अब लाज रखो बाबा, हमें तेरा सहारा है, अब लाज रखो बाबा, हमें तेरा सहारा है। तेरा दर तो हकीकत में जन्नत का नजारा है। तेरा दर तो हकीकत में दुखियों का सहारा है। ओ दरबार, ओ दरबार तेरा बाबा, जन्नत का नजारा है। दरबार तेरा बाबा, जन्नत का नजारा है। जिसने भी पुकारा है, दौड़े चले आते हो। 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 तेरे दर के ही टुकड़ों पर, ओ तेरे दर के ही टुकड़ों पर, अब तेरा सहारा है। दरबार तेरा बाबा, जन्नत का नजारा है। ओ तेरा दर तो हकीकत में दुखियों का सहारा है। तेरा दर तो हकीकत में दुखियों का सहारा है। ओ दरबार तेरा बाबा, ओ दरबार तेरा बाबा, जन्नत का नजारा है। दरबार तेरा दरबार तेरा, दरबार तेरा,
हॅलो, हॅलो. हो. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. निर्विघ्नं मे कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डन स्वभक्तचित्तरञ्जन सदैव नन्दनन्दन। सुपीठगुप्तमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरनङ्गसागरं नमामि श्रीकृष्णवारणम्। मनोजगर्वमोचन विशाललोचलोचन विधूतगोपवेशोचन नमामि पद्मलोचन। करारविन्दभुधरं स्मिताभ लोकसुन्दरं महेन्द्रमानदारुणं नमामि श्रीकृष्णवारणं। नमामि श्रीकृष्णवारणं। श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा।
ओ हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव।
नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा।
ओ हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं राम नारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं राम नारायणं जानकीवल्लभम्.
सिया राम जय राम जय जय राम. सिया राम जय जय राम.
सिया राम जय राम. सिया राम.
प्रस्तुत कथेचा दुसरा दिवस. सूतजी आपल्या शिष्यमंडळीला सांगते, कुरुक्षेत्रामध्ये कौरव आणि पांडवाचं युद्ध झालं. त्या युद्धामध्ये 11 अक्षौहिणी सैन्य कौरवाचं आणि 7 अक्षौहिणी सैन्य पांडवाचं. एवढं मोठं सैनिक, एवढी मोठी प्रजा मृत्युमुखी पडली.
शिल्लक किती राहिले? पांडवाचे 5 आणि दुर्योधनाचे 7. सगळं अधर्मापायी सोमवंशाचा नाश झाला. अधर्मानच वंशाचा नाश होते, कुळाचा नाश होते, नवे नवे गावाचा नाश होते आणि आपलाही नाश होते. अधर्म, त्याचं नाव काय आहे? अधर्म. धर्म आणि अधर्म. कौरवाईच्या ठिकाणी अधर्म आणि पांडवाईच्या ठिकाणी धर्म. अधर्माचा जोर जास्त झाला आणि धर्माचा जोर कमी पडला. धर्माचा जोर जरी कमी पडला असन, शक्ती जरी कमी पडली असन, पण विजय त्यांचाच झाला. अधर्माचा शेवटी नाशच झाला. 11 अक्षौहिणी सैन्य असूनही शिल्लक किती राहिले? 7. नाही का? म्हणून आपल्या शिष्यमंडळीला सूतजी सांगते, आपल्याला वळायचं कोणीकडे आहे? धर्म पाहायचा की अधर्म पाहायचा? आपण जर धर्माच्या मार्गाने वळलो तर आपलं काहीच बळकणार नाही, आणि आपण अधर्माच्या, ठीक आहे, अधर्माची वाहवाही होते पण वेळेपुरती होते. धर्माची निंदा होते नाही का? निंदा करणारा जरूर जवळ असावा. कारण आमच्या नामदेव महाराजांना निंदक लोकांची एवढी मोठी स्तुती केली, एवढी मोठेपणा दिली त्याले निंदा करणाऱ्याले. जनाबाईनं एवढी मोठेपणा दिली, निंदक अमुची काशी अमुचे अवघे पापनाशी. तुम्ही जर आमची निंदा करत असले तर आमच्या हातून झालेलं पाप जे आहे तुमच्या निंदेनं आपोआपच सफा होते, काहीच करा लागत नाही. म्हणून निंदा जरूर पाहिजे. निंदा करणारा शेजारी जरूर असावा, पण तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तो तुमची निंदा करते आणि तुम्ही जर त्याच्या निंदेले प्रत्युत्तर दिलं तर दोघंही समान नाही का? त्याला बोलू द्या ना, बोलू द्या, आपलं काहीच ऐकत नाही. एकनाथ महाराजच्या अंगावर कितीतरी थुंक्या टाकल्या, पण नाथ महाराज बोलले का? नाही बोलले. ज्ञानेश्वर महाराजाच्या कितीतरी लोकांना निंदा केल्या, पण बोलले का? हजारो लोकांना. पण शेवटी विजय कोणाचा झाला आणि शरण कोणाला गेले?
ज्ञानेश्वर भट्टासारखा तुकोबरायची रात्रंदिवस निंदा करणारा आणि टीका करणारा पण पाय कोणाचे धरले शेवटी? कारण मनानं साफ होते. असं तुम्हीही आपल्या मनानं जर साफ असले, बोंबलू द्या ना, तिकडे लक्ष देऊ नका. एक दिवस तो थकणार आहे आणि तुम्हाला शरण येणार आहे. निंदक आमुची काशी, आमुचे अवघे पाप नाशी. आपलं पाप धुण्याकरता आपल्याला सोडा लागत नाही, निरमा लागत नाही आणि साबण लागत नाही. आपलं पाप ऑटोमॅटिक साफ होते. जर एखादा पुरुष आपली निंदा करत असला,
तो जर करत आहे तर आपण गुपचूप रस्त्यानं चाललं जावं, पण त्याच्या निंदेला उत्तर द्यायचं नाही. त्याला सांगायचं, बोल भाऊ, तू मोठा मी लहान. लहान बनलेलं बरं, मोठं बनणं लाता खाणं. म्हणून तुकोबारायानं काय म्हटलंय? का मला लहानपण दे, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा.
लहानपण देगा देवा.